हैदराबाद रोड येथील हॉटेल हो जगदंबा येथे सर्व नियम व कायदा धाब्यावर बसून सरासरपणे देशी विदेशी दारू विक्री हैदराबाद रोड येथील हॉटेल हो जगदंबा या ठिकाणी हॉटेलमध्ये हो सर्व नियम व कायदा धाब्यावर बसून सरासरपणे देशी विदेशी दारू उपलब्ध करून देत पिण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करीत गर्दी जमून रात्री बारा ते तीन वाजेपर्यंत सदर हॉटेल बेकायदेशीरपणे चालू ठेवत असल्याबाबत सदर लायसन्स परवानाधारक यांच्यावर तातडीने प्रचलित कायद्यान्वय कारवाई करण्याबाबत बहुजन हक्क महाराष्ट्र राज्य संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रफिक बागवान यांनी माननीय जिल्हाधिकारी व माननीय राज्य उत्पादन शुल्क यांना निवेदन दिले नमस्कार मी रफिक बागवान बहुजनक अभियान महाराष्ट्र राज्य आम्ही ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब पोलीस आयुक्त साहेब पोलीस अधीक्षक साहेब आणि राज उत्पादन शुल्क या ठिकाणी निवेदन दिलेले विषय हैदराबाद रोड या ठिकाणी असलेले जगदंबा हॉटेल व त्या लागत असलेली बियर शॉपी ते सर्व नियम धाब्यावर बसवून सरासपणे देशी विदेशी दारू उपलब्ध करून देत पिण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करीत गर्दी जमावून रात्री बारा ते तीन वाजेपर्यंत सदर बिअर शॉपी व हॉटेल बेकायदेशीर चालू असतात निवेदन द्या देण्याचं कारण ह्याच्या मागं असं आहे की त्या ठिकाणी हायवे रोड आहे हायवे रोड असल्यामुळं की रात्री मध्यरात्री बारा साडेबारा एक दोन तीनपर्यंत सलग तिथं भांडणं आणि अपघात केसेस असं घडत आहेत या ठिकाणी किती जर संघटनेनी मला वारंवार तक्रार देऊन सुद्धा तर काही त्यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही तर आम्ही आज संघटनेच्या वतीने निवेदन दिलं त्या ह्याला जर कुठं आळा नाही बसला तर आम्ही संघटनेवतीनं आंदोलन करू असा इशारा देतो थांबतो जयंत जय महाराष्ट्र